काल गावात आपली टीम सुद्धा जाऊन आलेली आहे तुम्ही सगळं पाहिलेला आहे त्याची व्हिडिओग्राफी आता सगळ्या ठिकाणी झालेली आहे की जसा रेल्वे स्टेशन रोड आहे नगर आहे इंद्रानगर आहे आणि गावाचा मध्यवर्ती भाग आहे ते चार ठिकाण आहे त्या ठिकाणचे लोकांची जे तक्रार आहे ते घेऊन ते गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये काही लोकांना ताब्यात घेऊन त्याला अटकेची कारवाई सुद्धा चालू कोणत्या कलमानुसार कलमांनुसार गुन्हे दाखल करण्यात आलेले हो यामध्ये आपल्याकडे आता वेगवेगळे गुन्ह्या ते कलमामध्ये वेगवेगळे वेरिएशन होऊन जाते त्याच्यात जे गुन्हा आहे पहिला गुन्हा जे आम्ही दाखल केलेला आहे ते, के ते, ते, ते तीन से एक तीनशे त्रेपन्न एक दोन एकशे शहाण्णवे एक आणि दोनशे निन्यानवे न्यानवेस प्रमाणे करण्यात आलेला आहे दुसरा एक गुन्हा जे आहे ते एकशे एकोणनव्वद दोन एकशे एकानवे दोन एक तीन एकशे नव्वद दोनशे निन्यानवे तीनशे दोन एकशे नऊ चौहत्तर तीनशे चोवीस दोन पाच तीनशे तेतीस असे कलम्या गुन्ह्यामध्ये हीच कलम आणि काही एक्स्ट्रा कलम लावण्यात आलेले सर खर तर या दोन मध्ये सव्वीस तारखेपासून तणाव होता मात्र असं देखील बोललं जाते की परवा ज्या ठिकाणी सभा झाली त्याच्यामुळं हे प्रक्षेपक वक्तव्य केली गेली आणि त्यानंतर हा जो आहे तो कालचा प्रकार घडलेला आहे खरं तर स्टेटसवरती मात्र जो स्टेटस ठेवला होता तो मध्य प्रदेशामध्ये याच्याबद्दल काय लिंकिंग आतापर्यंत ते काय आहे काल पण हे प्रश्न आपण विचारले होते त्याचं तेच इन्व्हेस्टिगेशन मध्ये आमच्याकडे काय निष्पन्न त्यामध्ये अजून कुठल्या प्रकारचा सहभाग आहे ते इन्व्हेस्टिगेशनचा मुद्दा आहे जसा निष्पन्न होईल आम्ही आपल्याला सांगणार आहे कारण सध्या परिस्थिती हे आहे की गुन्हा घडला होता त्या गुन्हा दाखल करण्यात आला आरोपीला अटक करण्यात आले आली होती त्यामध्ये निषेध मोर्चे झाले होते जो कोणी बंदोबस्त लावण्यात आला त्या गावात शांतता होती परंतु काल अचानक अकरा साडे अकराच्या दरम्यान कोणाने हे स्टेटस ठेवलं नंतर लोकांचा जमाफ झाला त्याच परिस्थितीला सुद्धा हाताळण्यात आला होता बरोबर पीस मिटिंग करण्यात आल्या होत्या पण तेव्हापर्यंत हे स्टेटस बाहेर गेल्यामुळे ते तरुण बाहेर आले होते हा सगळी गोष्टी सोशल सायकोलॉजी मध्ये मागचे पाच सात दिवसामध्ये काय काय काम केले आहे ती आपल्या समोर येईल इन्व्हेस्टर असा कोणतेही एक विषय इंडिपेंडेंट नसते खूप सारे फॅक्टर्स एका घटनाला जन्म देत आहे परंतु एका वेळी जर आपल्याला एका ठिकाणचा माहोल माहीत आहे की आज असा आहे त्यावेळी कुठलाही पाऊल उचलण्याचे हो तर असू द्या कुठले कायदा व्यवस्थाचा असू द्या किंवा गुन्हेगारीच्या असू द्या नागरिकांनी विचार केला ना पाहिजे विचार करण्यात आला नाही